Shri Manache shlok भाग सातवा. खरे शोधिता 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 हे, मना बोधिता बोधिता बोधता हे, परी सर्वही सज्जनाचे नियोगे, बरा निश्चयो पाविजे सानुरागे. बहु परी बहुता परी कुसरी तत्व झाडा, परी पाहिजे अंतरी तो निवाडा. मना सार साचार ते वेगळे रे, समस्तांमध्ये एक ते आगळे रे. नव्हे पिंड ज्ञाने नव्हे तत्वज्ञाने, समाधान काही नव्हे तानमाने. नव्हे यो योगयागे नव्हे भोगत्यागे, समाधान ते सज्जनाचे नियोगे. महावाक्य तत्वादिके पंचीकरणे, खुणे पाविजे संत संगे विवरणे. द्वितीयेसी संकेत जो दाविजे तो, तया सांडुनी चंद्रमा भाविजे तो. दिसेना जनी तेची शोधूनी पाहे, बरे पाहता गुज तेथेची आहे. करी घेऊ जाता कदा आढळेना, जनी सर्व कोंदाटले ते कळेना. म्हणे जाणता तो जनी मूर्ख पाहे, अतर्कासी तर्की असा कोण आहे. जनी मीपणे पाहता पाहवेना, तया लक्षिता वेगळे राहवेना. बहुशास्त्र धुंडाळिता वाड आहे, जया निश्चयो एक तोही नसाहे. मती भांडती शास्त्र बोधे विरोधे, गती खुंटती ज्ञानबोधे प्रबोधे. श्रुती न्याय मीमांसके तर्कशास्त्रे, स्मृती वेद वेदांत वाक्ये विचित्रे. स्वये शैश मौनावला स्थिर पाहे, मना सर्व जाणीव सांडूनी राहे. जेणे मक्षिका भक्षिली जाणीवेची, तया भोजनाची रुची प्राप्त कैची. अहंभाव ज्या मानसीचा विरेना, तया ज्ञान हे अन्न पोटी जिरेना. नको रे मना वाद हा खेदकारी, नको रे मना भेद नाना विकारी. नको रे मनासी कऊ पुढिलांसी, अहंभाव जो राहिला तुझ पाशी. अहंता गुणे सर्व ही दुःख होते, मुखे बोलिले ज्ञान ते व्यर्थ जाते. सुखी राहता सर्व ही सुख आहे, अहंता तुझी तूच शोधूनी पाहे. अहंता गुणे नीती सांडी विवेकी, अनीती बळे श्लाघ्यता सर्व लोकी. परी अंतरी सर्व ही साक्ष येते, प्रमाणांतरे बुद्धी सांडूनी जाते. देहे बुद्धीचा निश्चयो दृढ झाला, देहातीत ते हित सांडीत गेला. देहे बुद्धी ते आत्मबुद्धी करावी, सदा संगती सज्जनाची धरावी.
मने कल्पिला विषयो सोडवावा, मने देव निर्गुण तो ओळखावा. मने कल्पिता कल्पना ते सरावी, सदा संगती सज्जनाची धरावी. देहादिक प्रपंच हा चिंतियेला, परी अंतरी लोभ निश्चित ठेला. हरी चिंतने मुक्तिकांता वरावी, सदा संगती सज्जनाची धरावी. अहंकार विस्तारला या देहाचा, स्त्रिया पुत्र मित्रादिके मोह त्यांचा. बळे भ्रांती हे जन्मचिंता हरावी, सदा संगती सज्जनाची धरावी. बरा निश्चयो शाश्वताचा करावा, म्हणे दास संदेह तो विसरावा. घडीने घडी सार्थकाची करावी, सदा संगती सज्जनाची धरावी. करी वृत्ती जो संत तो संत जाणा, दुराशा गुणे जो नव्हे दैन्यवाणा. उपाधी देहे बुद्धी ते वाढवीते, परी सज्जना केवी बाधू शकेते. नसे अंत आनंत संतापुसावा, अहंकार विस्तार हानी रसावा. गुणे वीण निर्गुण तो आठवावा, देहे बुद्धीचा आठवून आठवावा. देहे बुद्धी हे ज्ञानबोधे त्यजावी, विवेके तया वस्तूची भेट घ्यावी. तदाकार हे वृत्ती नाही स्वभावे, म्हणून सदा तेची शोधित जावे. असे सारसाचार ते चोरलेसे, इही लोचनी पाहता दृश्य भासे. निराभास निर्गुण ते आकळेना, अहंता गुणे कल्पिता ही कळेना. स्फुरे विषयी कल्पना ते अविद्या, स्फुरे ब्रह्मरे जाण माया सुविद्या. मुळी कल्पना दो रूपे तेची झाली, विवेके तरी सस्वरूपी मिळाली. स्वरूपी उदेला अहंकार राहो, तेणे सर्व आच्छादिले व्योम पाहो. दिशा पाहता ते निशा वाढताहे, विवेके विचारे विवंचूनि पाहे. जया चक्षुने लक्षिता लक्षवेना, भवा भक्षिता रक्षता रक्षवेना. क्षयातीत तो अक्षयी मोक्ष देतो, दया दक्ष तो साक्षीने पक्ष घेतो. विधी निर्मिता लिहितो सर्व भाळी, परिलिहिता कोण त्याचे कपाळी. हरू जाळितो लोक संहार काळी, परी शेवटी शंकरा कोण जाळी. जय जय रघुवीर समर्थ. भाग सातवा समाप्त.